मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये फ्रेंच नाॅट शिकणार आहे लाईव्हमध्ये. तर इथे बघा आपण आपल्याला साधा धागा घेतलेला आहे आपण गुलाबी कलरचा आणि सुई घेतलेली आहे. तर आपल्याला आज फ्रेंच नाॅट शिकायची आहे. सुईमध्ये आपण धागा वळून घेणार आहे. आपण धागा आहे ना चार पदरी धागा घेणार आहे. तर बघा आपण इथे आहे ना पानाचा आकार, हे बघा पानाचा आकार घेतलेला आहे. आता आपल्याला इथे फ्रेंच नाॅट टाकायची आहे. तर आपण धागा आहे ना दोन पद घेतलेला आहे, पिंक कलरचा धागा आहे. आणि हे बघा सुईमध्ये आपण धागा बरोबर चार पदरी ओवलेला आहे.
तर आपला धागा झालेला आहे, आता चार पदरी झालेला आहे. तर आता आपल्याला फ्रेंच नाॅट शिकायची आहे. लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण आज फ्रेंच नाॅट घेणार आहे. फ्रेंच नाॅट हे बघा, आपण सुईमध्ये आहे ना चार पदरी धागा घेतलेला आहे. तर हे बघा, इथे आहे ना आपण सुई खालून वर काढलेली आहे. तुम्हाला दिसतंय का ते पण सांगा कमेंटमध्ये, दिसतंय का? सुई आपण खालून वर काढलेली आहे. हे बघा, आता सुई खालून वर काढली की आपण काय करणार, हे बघा, एक दोन तीन चार, सुईला चार धागे गुंडाळले की सुई तशीच खाली घेणार. सुई खाली घेतली की खालून धागा ओढून घ्यायचा आणि हा जो धागा आहे ना हा अल्लाद इथे असा सोडायचा. हे बघा, आ फ्रेंच नाॅट तुम्हाला दिसते का फ्रेंच नाॅट? आणि कमेंट करत चला. हे बघा, परत इथे आपण सुईवर घेतली, सुईवर घेतली की परत हा धागा आपण असा हातात पकडला. हे बघा, एक दोन तीन चार, सुई आत टाकून दिली. सुई आत टाकली की खालून सुई आपण ओढून घेणार आणि हा धागा असा इथे टाकणार. म्हणजे आपली फ्रेंच नाॅट आहे ना एकदम छोटी आणि गुलाबाच्या फुलासारखी तयार होते बघा. तुम्हाला तिथे काही अडचण आली तर विचारा. हे बघा, मी तुम्हाला व्हिडिओ एकदम असा जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपल्याला फ्रेंच नाॅट डिझाईन जी आहे ना ही टिकली प्लस आपण वर नॉट पण घेऊ शकतो. खूप सुंदर अशी डिझाईन दिसते बघा ही तयार झाल्यानंतर. हे बघा, कमेंटमध्ये कळवा काही अडचण आली तर.
लाईव्ह व्हिडिओ जॉईन करणाऱ्यांनी कमेंट करा. लाईव्ह व्हिडिओ किती जणांनी जॉईन केलेला आहे तेवढ्यांनी कमेंट करा. तुम्हाला फ्रेंच नाॅट समजली का? आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, कृष्ण आहे, पूर्ण फ्रेंच नॉटचा आहे. एक दोन तीन चार. हे बघा. हॅलो शक्तिकुमार. हे आरीवर्क मधली फ्रेंच नाॅट आहे. हॅलो वसवकर. ही फ्रेंच नाॅट आहे, याचा पूर्ण कृष्ण आहे ना आपल्या चॅनलवर आहे. आणि ही फ्रेंच नॉटची डिझाईन खूप सुंदर दिसते आरीवर्कमध्ये. बघा तुम्ही टिकलीच्या वर जर फ्रेंच नाॅट घेतली ना तर खूप सुंदर दिसते. तुम्हाला दिसतंय का? ही फ्रेंच नाॅट आहे, तर ही कशी करते ते बघा. हे बघा, खालून सुईवर काढायची, खालून सुईवर घेतली की सुईला एक दोन तीन चार आडे पाडायचे आणि तशीच सुई खाली टोचायची. आणि मग इथे आहे ना हा धागा असा राऊंडमध्ये ओढून घ्यायचा खाली. ही पूर्ण डिझाईन अशीच भरायची आहे आपल्याला.
पंखा बंद कर. बंद कर पंखा. माझ्या नाही. बंद कर. लाईव्ह व्हिडिओ तिचा सुजो तिचा व्हिडिओ काढला, लाईव्ह व्हिडिओ काढला. तिचा व्हिडिओ
तर बघा, आपण जी करत आहोत ना ही फ्रेंच नाॅट आहे. कमेंट करत चला आणि तुम्हाला समजली का नाही ते पण सांगा.
कर कमेंट. चुप बस.
हे बघा, इथे आहे ना, खालून सुईवर काढली. हे बघा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, परत सुई इथे आत टाकली की धागा बरोबर ओढून घ्यायचा. अशा पद्धतीनेच आपल्याला पूर्ण फ्रेंच नाॅट हे पान भरायचं आहे. बघा, फ्रेंच नॉटने आपण पिंक कलरचा धागा घेतलेला आहे. हे बघा, सुंदर अशी फ्रेंच नाॅट आपली इथे पडलेली आहे. आणि तुम्ही कमेंट करत चला, व्हिडिओला लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा म्हणजे लाईक होतोय. आणि व्हिडिओ जॉईन करणाऱ्यांनी कमेंट करा, फ्रेंच नाॅट समजली का नाही ते पण सांगा व्हिडिओमध्ये. हे बघा, हा धागा असा सोडायचा. हे बघा, हा धागा एक दोन तीन चार, सुयात टाकली की हा धागा बरोबर असा करायचा. पूर्ण फ्रेंच नॉटने आपल्याला हे पान भरून घ्यायचं आहे.
हे बघा, हे बघा, या पद्धतीने ही फ्रेंच नाॅट दिसते. तुम्हाला दिसते का? असे छोटे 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 एकदम गुलाबाच्या फुलासारखी डिझाईन दिसते आहे. तर या पद्धतीनेच आपण फ्रेंच नाॅट पूर्ण तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आपला फ्रेंच नॉटचा आहे ना कृष्णाचा पूर्ण व्हिडिओ आहे, तर तुम्ही कमेंट करत चला. कमेंट लाईव्ह किती जण आहेत? फक्त दोन जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. तुम्हाला फ्रेंच नाॅट समजली का नाही ते तरी सांगा. चला
हा.
ते खाण्याचं ताटात वाढ.
काय?
तू टाक एवढी पण बेस.
किती झालं?
तिथं झालं काम, प्रियाला गेलतो, रजिस्ट्री ऑफिसला गेलतो. ते बंद केले का? चालू.
हां
बंद कर.
पूजा समजलं का? समजलं का पूजा? इकडे हे काढ बरं एवढं कटर आणलं का आपण? कटर घ्यायचे.
कुठे?
हं?
आज लई गर्दी आहे माझी नगरपालिकेला फुल गर्दी आहे.
हं? ते
इलेक्शन अर्ज भरायच्या शेवटची तारीख आहे ना. तिकडे गेलतो रजिस्ट्री ऑफिसला, तिथे जाऊन आलो, त्यांना बोलून आलो.
हो का?
दोन तीन डॉक्युमेंट सांगितले.
रजिस्ट्री बंद आहे यार तिकडे संभाजीनगरला.
इथं चालू आहे तिथं.
पूजा समजलं का ग तुला? नाही? तू आता लेट जॉईन झाली ना. धागा दे भाऊ, धागा द्यायचा तो.
कशी
हे इथे गुलाबी दे बरं एकदा सुई धागा हो, दोन पदरी धागा दे. हे बघा साधी सुई घ्या आणि दोन पदरी धागा ओवा. हो तो हे काढ ना, दोन पदरी टाक.
ते नाही काढून
मी तोपर्यंत मामाला वाढून देते जेवायला. हे घ्यायचं.
वडाने पोट
मी आता हात धुवून
आयता नको नाही आयता आई बोल ना बोलते ते तिच्याशी.
हो, तुला जेवायचं का रे?
खरेदी
फोन येतोय नंबर लावीन ती फोन.
आई जुने जुन्या बिण्या घेत ठेवते काय मग घरीच
नाही, लॉकडाऊनच्या अगोदरपासून घरीच आहे ती.
बरं
हो.
असं फक्त करणं खाणं.
तिचा काय नाही, तिचा पाच सहा पाच सात वर्ष झालं निवांत आराम आहे तिचा. तिला काय गोष्टीचं टेन्शन नाही, ताण नाही, काही नाही. तिच्या मनावरचा कारोबार आहे सगळा.
आईचं माहेर कुठं आहे? मामा मामा
मामा तिकडं गुगळी धामणगाव, शिरूर तालुका.
ते माझे मामा हे नाही का सीमा सीमाचे भाषे पोचून नाही ते सांगोला पंढरपूरच्या पुढे
सांगोला हे इकडं आलं सोलापूर साईडला.
पंढरपूरच्या पुढे पंढरपूरच्या पुढे तिथं तो चांगला
हो हो हो. हं.
ऑफिस म्हणजे काय म्हणतात त्याला ते शोधला असे शोधला तसा
काय
त्या दीड लाख पगार चालला.
संशोधक आहे का?
हो संशोधक
हां. आलो आलो.
ते त्याची भडकीची पोरगी दिली.
मम्मी तू असं
हां असं दे भाऊ असं ते वाढून देऊ का?
कोण कोण?
ठेव. हां हां सांगते पूजा, दोन मिनटं थांब हं. दोन मिनटं पिऊन येते एकदा आणि सांगते परत मी. सुईत धागा ववा तोपर्यंत. दोन पदरी धागा ववा म्हणजे चार पदरी तयार होतो. व्यवस्थित सुईमध्ये धागा वळून घ्या. एक छोटासा पानाचा आकार किंवा गोल आकार काढून घ्या. सांगते मी परत. पाणी तू थांब जरा, पोळी बिळी दे मला, व्हिडिओ करायचे ना. हां.
मम्मी मम्मी मला पण वाटतं.
थांब जरा दोन मिनिटं. हम्म. पूजा ओवला का सुईत धागा? हे बघ, सुईमध्ये आहे ना चार पदरी धागा ओवायचा. पोळी बघ. हां, धाग्याला बघ गाठ मारून घ्यायची अशी खाली. हे बघ, सुई आहे, सुईमध्ये असा धागा चार पदरी ओवून घेतलेला आहे. समजलं? इथे गाठ मारलेली आहे.
कुठे कुठे
हं? मी ते त्यांनाही लागत दिली मी त्याला दोन चमचे.
तर हे बघा, आता काय करायचं, सुई आहे ना अशी खालून वर टाकायची. हे बघ, घेतली सुई खालून वर, खालून वर घेऊन टाकली. हां, की एकदा बघून घे. मग इथे धागा पकडायचा आणि हे बघ, एक दोन तीन चार आडे पाडायचे आणि सुई आहे ना ती जिथून धागा काढला त्याच्या बाजूलाच खाली टाकायची. खाली टाकली की खालून सुई ओढून घ्यायची आणि खालून सुई ओढली की हा धागा हळू असा इथे गोल टाकायचा. समजलं? एक मिनिट, थोडंसं जवळून घेते ना म्हणजे लक्षात येईल. हे बघ, हे बघ, हे बघ, या पद्धतीने दिसतंय. हं? आपण ज्यावेळेस खालून सुईतून धागा वर घेतो ना तर त्या त्याला आडे पाडून घ्यायची. हे बघ, ही सुई आहे ना खालून परत आपण वर टाकायची. हे बघ, इथे वर टाकली की हा जो धागा आहे ना हा असा पकडायचा. इथे असं एक दोन तीन चार गुंडाळायचे आणि बरोबर सुई बघ परत इथूनच आत टाकायची. हा धागा सोडायचा नाही हातातला. मग ज्यावेळेस थोडा धागा राहिला त्यावेळेस हळू सोडायचं. आता समजलंय? हे हे बघा, एक दोन तीन चार. हे बघा असं.
मी आई एकदा मी चार पाच वाढले
हम्म.
हे बघा, या पद्धतीने हे तयार होतं.
मी बाबा, माझे बाबा, मी आणि श्रीराम.
समजलं का? भाजी भाजी फक्त भाजी पोळी.
माझे बाबा तुझे मामा आहे बेटा, माझे वडील तुझे मामा आहे.
हां. बरं.
आमच्या आता माझे वडील आमच्या आता भाऊ आहे ना, मोठ मोठमोठा आता भाषे दिलेलं
हम्म. बरं.
सख्खे बहीण भाऊ आहे.
बरं.
पण माझ्या आई खराब.
त्याचे कसे त्याचे मामा नाही, त्याच्या वडिलांचे मामा.
हो, मग वडिलांच्या वडिलांच्या
समजलंय ना पूजा? चालेल चालेल.
भाऊ आहे.
अजून काही अडचण? आता ही पूर्ण करून घ्यायची आहे फ्रेंच नाॅट. मला फोटो पाठव याचा.
म्हणजे होतो पोळी करतो होतो बाबा.
हम्म.
जाऊ.
हो.
चालेल, चला मग. तू जेव ना भाजी. ही सुई इथूनच अशी खाली टाकायची. ही सुई अशी खाली टाकली की हे बघा, ही अशी ही इथे नॉट पडते. जिथे गॅप दिसलाय तिथे एक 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 नॉट मारत चालायचं. गॅप नाही दिसू द्यायचा डिझाईनमध्ये. याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. कृष्णा आहे ना पूर्ण फ्रेंच नॉटचाच केलेला आहे.
हं. पोळी ती करपली, आली फुल घेऊन. ते पप्पाचं चाललं होतं वाढून दे वाढून दे. त्यांना वांग्याचं भरीत केलं, एवढी एवढीच पोळी खाल्ली, अर्ध्यातली चटकोळी. आता त्याचं ना फ्रेंच नॉटचा एक फोटो काढशील केल्यावर आणि पाठवून दे माझ्या नंबरवर. चालेल, तर मग आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. पूर्ण फ्रेंच नाॅट करून घेते. हे बघा किती म्हणजे पूर्ण असे छान गुलाबाच्या फुलासारखी डिझाईन तयार होते फ्रेंच नॉटची.